तत्पूर्वी आपल्याला ड्रॉ घ्यायचे आहेत आणि त्यांची तयारी होण्यापूर्वी आपण हा ड्रॉ घेतोय. आणि नंदू शेठ मला वाटतं कुठे गेली आहेत? नाही आहेत. आपण ड्रॉ घेणार आहोत. तीन, दोन आणि एक. व्याडेश्वर देवस्थानच्या माध्यमातून तुमच्यासाठी खास ही बक्षिसं दिलेली आहेत. रोज पाच बक्षिसं आहेत. कुठल्याही प्रकारचं मानधन नाही, फक्त तुम्ही इथे यायचं, छोटीशी तुमची चिठी, तुमचं नाव द्यायचं आणि त्यानंतर हा तुमचा खऱ्या अर्थानं भाग्यवान विजेता या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतो. आपण तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस काढणार आहोत आणि तिसऱ्या क्रमांकाच्या बक्षिसासाठी मी निमंत्रित करणार आहे. आम्ही चार निवेदक आहोत, संतोष वरंडे, कृपाल परसुरे, दीपक देवकर आणि निलेश गोईथळे. मी यातल्या आमच्या निलेश सरांना विनंती करतो की आपण हा ड्रॉ करायला यायचा आहे. निलेश सर या. मल्लखांब मगाशी आपण पाहिलं, निलेशही त्याच बाबतीत त्यांच्या समवेत असतो कायम. निलेशच्या हस्ते आपण हे बक्षीस काढतोय. तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस, तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस आहे. तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस आजच्या दिवसातलं नाव आहे राधिका मोरे. राधिका मोरे, आवाज मागे जातोय. राधिका मोरे, राधिका मोरे एक. मला वाटतं कॉम्प्युटर सेंटर आल्या, बरोबर, मला वाटतंय त्याच आहेत मॅडम. हा, जरा थोडासा स्पीड वाढवते, थोडासा स्पीड वाढवते. मॅडमसाठी जोरात टाळ्या द्या, कारण तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस मॅडमना आहे. आणि ज्याला M S C I T करायचं आहे ना त्यांनी मॅडमसाठी कायम संपर्क साधा. या मॅडम तिसऱ्या क्रमांकाचे भाग्यवान विजेते आहेत या. आणि मी मोरे सरांना विनंती करतो की आपण मोरे मॅडमना तुम्ही हे बक्षीस प्रदान करावं. मोरे टू मोरे. मॅडम मनपूर्वक तुम्हाला तुमचं खास अभिनंदन. तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस श्री कॉम्प्युटरच्या मालकीणबाई राधिका मोरे यांना जोरात टाळ्या होऊ देत.
हॅलो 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 श्री कॉम्प्युटरच्या मालकीन आहेत त्या सर आणि कॉम्प्युटर सेंटरला हे पारितोषिक गेलं व्याडेश्वर देवस्थानच्या वतीने.
यानंतर आपण दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक घेतोय. मी संतोषला विनंती करणार आहे, आपण व्यासपीठाकडे यायचंय. साऊंड ऑपरेटर संतोष, तुझ्या हस्ते बक्षीस आपल्याला काढायचंय. मित्रांनो, या साऊंडसाठी जरा जोरात टाळ्या द्या, कारण हे जर व्यवस्थित नसेल ना तर आम्ही तुमच्यापर्यंत अजिबात पोहोचू शकत नाही. संतोषच्या हस्ते आपण हे दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस काढणार आहोत. आजच्या दिवसातलं हे दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस.
Hello hello
आणि हे दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस जात आहे अरणी श्याम घाडे. अरणी श्याम घाडे, अरणी नंबर एक. अरणी आली मगाशी डान्समध्ये होती, मी पाहिले तिला. जोरात टाळ्या द्या हिच्यासाठी. दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस हिला मिळालेलं आहे. आजची भाग्यवान विजेती अरणी श्याम घाडे. आणि मी सचिनजी मुसळे यांना विनंती करतो की आपल्या हस्ते आपण हे बक्षीस द्यावं. शार्दूल सर आपण पुढे या. आजच्या दिवसातलं पहिल्या क्रमांकाचं बक्षीस. आणि हे बक्षीस, हा जो ड्रॉ आहे पहिल्या क्रमांकाचा, आज आपल्याकडे दीक्षित मॅडम उपस्थित आहेत या ठिकाणी, ते त्यांचं सेटिंग करतायत. पण मॅडम आजच्या दिवसातला पहिल्या क्रमांकाची जी चिठ्ठी आहे ती आपल्या हस्ते आपण काढावी अशी आपल्याला विनंती करतो. आजच्या दिवसातला पहिल्या क्रमांकाचा ड्रॉ. धन्यवाद मॅडम. कालपासून क्षीरसागर आहेत, काय क्षीरसागरांचं भाग्य आहे काय मला माहित नाही, पण कालही क्षीरसागर होता आणि आताही पहिल्या क्रमांकाचं बक्षीस जात आहे गणेश क्षीरसागर. गणेश क्षीरसागर. हा हा काल मुलगा मला वाटतं काहीतरी नैसर्गिक विधीला गेला, त्याच्यामुळे बक्षीस बघा व्याडेश्वराची कृपा काय आहे तुमच्यावर बघा. काल यांनाच यांच्या मुलाला बक्षीस लागलं होतं, पण मुलगा नैसर्गिक विधीसाठी गेला, आम्ही तुम्हाला दिलं नाही. व्याडेश्वर म्हणाला हेच भाग्यवान विजेते आहेत, त्यामुळे तुम्हाला आज हे पहिल्या क्रमांकाचं बक्षीस लागलेलं आहे. सर या, मी देवस्थानचे अध्यक्ष सन्माननीय शार्दुलजी भावे यांना विनंती करतो की आपण हे पहिल्या क्रमांकाचं जे बक्षीस आहे ते आपण द्यावं. अशा रीतीने सन्माननीय शिक्षण विस्तार अधिकारी क्षीरसागर सर.